Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत फोडणीचा तडका असलेली चिकन ग्रेव्ही. मस्त पावसाळा सुरू झाला आहे आणि पावसात खवय्यांना झणझणीत, मसालेदार आणि उष्णता देणारी चिकन ग्रेव्ही खूप आवडते. म्हणूनच मी तुमच्यासाठी खास चिकन ग्रेव्हीची रेसिपी घेऊन आली आहे. काहीतरी नवीन डिश दाखवण्याचा मी छोटासा प्रयत्न केला आहे. सविस्तर रेसिपी सांगितली आहे. खूप भन्नाट अशी रेसिपी आहे, सर्वांना आवडेल अशी रेसिपी आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला बघूया. एका भांड्यामध्ये तेल छान आपण गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण टाकायचा आहे. आपण मस्त लसूण परतून घेणार आहोत. जोपर्यंत लालसर रंग येत नाही तोपर्यंत छान आपण लसूण परतून घेणार आहोत. फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन टाकायचं आहे. पुन्हा छान आपण हे चिकन त्या लसूणमध्ये परतून घेणार आहोत. मस्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. चिकन असं तेलात परतल्यामुळे खूप स्वादिष्ट बनते. आता आपल्याला त्याच्यामध्ये उभा कापलेला कांदा टाकायचा आहे. तो सुद्धा छान आपण मिक्स करून घेणार आहोत. मस्त आपल्याला परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिट कांदा छान आपण परतून घेणार आहोत. छान आपलं मिक्स करून झालं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला त्याच्यामध्ये लाल मिरची टाकायची आहे. दोन ते तीन लाल मिरच्या टाकायच्या आहेत आपल्याला आणि पुन्हा हे छान परतून घ्यायचं आहे. छान आपलं परतून झालं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे. पुन्हा छान आपण हे एकजीव करून घेणार आहोत. मस्त मिक्स करून घेणार आहोत. त्याच त्याच चिकनचे डिश खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर ही मस्त रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. मस्त आपलं एकजीव करून झालं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप भन्नाट अशी ही रेसिपी आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आता आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे. एक मोठा चमचा चिकन मसाला टाकायचा आहे. दोन मोठे चमचे घरगुती लाल मसाला टाकायचा आहे आणि एक चमचा गोडा मसाला टाकायचा आहे. छान आपण हे मसाले परतून घेणार आहोत. फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. जोपर्यंत मसाले छान चिकनला लागत नाही तोपर्यंत छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. छान आपलं मिक्स करून झालं आहे. तुम्ही बघू शकता खूप छान रंग आला आहे आणि मस्त तेल सुटलं आहे चिकनला.
चिकन बघून नक्कीच तुमच्या तोंडाला पाणी सुटेल. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. छान आपण हे मिक्स करून घेणार आहोत. मस्त आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता फ्लेम आपण लो ठेवणार आहोत. आता आपल्याला ते चिकन शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आहे. जास्त आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, कारण हे आपल्याला चिकन वाफेवर शिजून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेणार आहोत आपण. पाच मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. पाच मिनिटांनंतर झाकण आपण काढलं आहे. छान वाफ आली आहे चिकनला. मस्त परफेक्ट ग्रेव्ही तयार झाली, तुम्ही बघू शकता. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे चिकन. हे चिकन तुम्ही तांदळाची भाकरी, चपाती, रोटी, गरमागरम वाफाळलेल्या भातासोबत खा, खूप भारी लागते. आणि ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा आणि तुम्हाला जी रेसिपी आवडेल त्याला तुम्ही लाईक करत जा. तुम्ही लाईक केल्यामुळे मला नवीन नवीन रेसिपी बनवण्याचा उत्साह निर्माण होतो. अशाच नवनवीन रेसिपींसाठी Pratiksha's cooking point ला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप सारा सपोर्ट करा आणि लवकरात लवकर हजार सबस्क्रायबर पूर्ण होण्यासाठी मला सपोर्ट करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत रेसिपी शेअर करा. भेटूया पुढच्या रेसिपींसोबत.